नाशिकच्या सिडको परिसरातील कोयता गँगचे लोण सातपुरातही पसरलं. केकचे पैसे मागितल्याच्या रागातून टोळक्याचा दुकानाच्या मालकावर हल्ला. पुण्यातील नामांकित SP महाविद्यालयाबाहेर विद्यार्थ्यांचं आंदोलन. वारंवार निवेदन देऊनही महाविद्यालयाच्या परिसरातील विद्यार्थ्यांची घोषणाबाजी. काल सदू आणि मधू भेटले. मालेगावच्या सभेमुळे raj thackeray आणि शिंदेंच्या भावना उचंबळून आल्या. Sanjay Raut आंचा खोचक टोला. कोल्हापुरात राजाराम साखर कारखान्याच्या निमित्तानं सतेज पाटलांचं शक्ती प्रदर्शन. सतेज पाटील आणि धनंजय महाडिक पुन्हा आमने सामने. मुंबईतील साकीनाका परिसरात अग्नितांडव, 2 कामगारांचा मृत्यू, दोघंही हार्डवेअर दुकानातील कामगार. बीडनंतर आता शिर्डीत पुन्हा एकदा इंदुरीकर महाराजांची गौतमी पाटीलवर टीका. गाडा आला आणि घाटात झाला राडा. थिल्लरपणा सोडून संस्कृती टिकवणं ही गरजेचं.
बाजार भरला आणि 3 गाण्याला लोक 1.5 लाख.
एसटीमध्ये महिलांना तिकिटात देत असलेल्या 50% आरक्षणाला बुलढाणा जिल्ह्यातील खासगी वाहन चालकांचा विरोध. निर्णय मागे घेण्यासाठी काढला मोर्चा. आणि पालघर आरोग्य विभागाचा रुग्णांच्या जीवाशी खेळ.
बघा, वास मारतो इथपर्यंत दारूचा.
आरोग्य केंद्रात मद्यपी शिपायाकडून चिमुकलीला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न.
दिसतं काय तुम्हाला? तुम्ही चेक करत का? बघता तुम्हाला दारू?
नातेवाईकांमुळे अनर्थ टळला.
आता मुलीला डायरेक्ट चेक नाही केलं, काय नाही केलं ते डायरेक्ट.
बातमी.